नमस्कार तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ बातमी आणि जाहिरातींसाठी संपर्क संपादक प्रवीण मोबाईल नंबर चालू घडामोडी आता आताच चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद आपण ही दृश्य बघतोय परळी विधानसभा मतदारसंघातील घाट नांदूर या येथील या मतदान केंद्रावरचे दृश्य आहेत अक्षरशः उधळून लावलेलं आहे या ठिकाणी आपण ही दृश्य पाहू शकतोय पोलिंग बूथ अक्षरशः उधळून लावलेला विकृत लोक या ठिकाणी हे जे गैरकृत्य करणार आहेत असं म्हणावे लागेल आपण पाहू शकतो आहे सोमेश्वर विद्यालय जिल्हा परिषदेची ही या ठिकाणी शाळा दिसते आहे आणि या ठिकाणी पोलिंग बूथ अक्षरशः उधळून लावलेल्या आज लोकशाहीचा सर्वोच्च असा उत्सव आहे महाराष्ट्रात विविध ठिकाणी मतदान होतं आहे परंतु आज बीड परळीची जर परिस्थिती जर पाहिली तर दयनीय परिस्थिती आहे विकृत व मनोवृत्तीच्या लोकांनी या ठिकाणी पोलिंग बूथ उधळून लावलेला आहे आपण हे दृश्य पाहतोय महाराष्ट्रात खेदजनक आणणारे हे दृश्य आहे जे दादागिरीची आणि दहशतीची भाषा खाली उमेदवार चिरंजीव दोन बूथ मशीन मुरंबीचं बूत ज्याच्या मशीन फोडल्या सोथेवाडीचं सो बूत ज्याच्या मशीन फोडल्या बूथ कॅप्चरिंग करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर तळेगाव घाटमध्ये सुद्धा बूथ कॅप्चरिंग करून मशीन फोडण्याचा प्रयत्न केला शेलू आंब्याला सुद्धा त्या ठिकाणी मशीन फोडून बूथ ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला घाटनांदूरमध्येही माझ्या वडीलधरी यांना सिरसाट जे जिल्ह्याचे मजूर फेडरेशनचे अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती प्राणघातक खाल्ला झाला आणि ते अशाच्या म्हणजे वयाने एवढे सिनियर आहेत त्यांच्यावरती असा हल्ला होणं आणि हे करणारे उमेदवार आणि त्यांची चिरंजीव तेच त्यामुळं दहशत कुणाची हे आता तुसारी आणि तुतारीच्या वरिष्ठ नेतृत्वाला कळायला पाहिजे आणि या परळीच्या मायबाप जनतेला सुद्धा कळायला आज पाहिजे आजपर्यंत आजपर्यंत अशा प्रकारची घटना आणि गालबोट कधीच कुठं लागलं नाही आजपर्यंत या मला जसं कळतं ह्या तीस वर्षाच्या निवडणुकीत अशा पद्धतीचं गालबोट कधीच लागलेलं नाही कुठं बुथ कॅपचरिंग मशीन सोडणं आमच्या याच्यातून कुणाला या ठिकाणी दहशत करायची कुणाची दहशत करायची हे सगळी मानसिकता आता मायबाप जनतेच्या लक्षात आहे मी प्रशासनालाही कळवलं की तात्काळ याबाबतीत कारवाई करा आणि जेवढा वेळ या ठिकाणी मशीन फोडून पुन्हा मशीन मतदान चालू लागेल तेवढा वेळ त्या ठिकाणी मतदानासाठी त्यांनी दिला पाहिजे आणि तात्काळ ज्यांनी कुणी केलं आहे त्याचे सगळे व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये फुटेजमध्ये सगळे आलेले आहेत आणि या ठिकाणी स्वतः उमेदवाराचा मुलगा प्रत्येक गावचे बूथ फोडीत आणि बूथ कॅप्चर करीत या ठिकाणी फिरतो ही आता यावरही आता मी पाहतो की प्रशासन आणि इलेक्शन कमिशन काय कारवाई करते, करते है। तक्रार दिली आहे आणि मी मागणी करतो की तात्काळ हे जे कोण करणार आहेत ते सगळे कॅमेरेमध्ये आलेत व्हिडिओ फुटेजमध्ये आलेत अनेक लोकांनी तिथं पाहिलंय आणि कुठल्या मानसिकतेतून या ठिकाणी केलं गेलं त्याच्यामुळं मी स्वतः या ठिकाणी तक्रार करतोय मी आता प्रत्येक गुंतवणूक देतोय पण मी फोनवरती या बाबतीत उमेदवार म्हणून या ठिकाणचा तक्रार केलेली आहे